नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, हे भुसकट सोयाबीनचं आणि हरभऱ्याचं मिक्स भुसकट आहे हे. तर गेल्या वर्षी घरचं असूनसुद्धा आपण बाहेरचं विकत घेतलं होतं. तर आमच्या इकडं बघा, पन्नास पोते जर सोयाबीन झालं तर पन्नास कट्टे धरलं जातं आहे भुसकट. त्याचं जेवढं भुसकट होईल ते पन्नास कट्टे, तर पन्नास रुपयाला एक कट्टा करून घेतलेलं होतं गेल्या वर्षी आपण सोयाबीनचं भुसकट. आणि ही आहे सोयाबीनचं मात्र. तर सध्या खुराकात सोयाबीनचं मात्र सुरू आहे शेळ्यांना. आणि हा आहे कट करून ठेवलेला हादगा, शे शिवरी, सुबाबळ काल कट करून ठेवलेली आहे ती. आणि पाण्याचं प्रमाण आपण त्याच्यातलं कमी करून आज टाकणार आहोत. आणि ज्वारी बघा कशी आली मस्त. तर कुठं कुठं हे दिसायला लागले बघा, जिथं उगवली नव्हती तिथं आपण महागून पेरलेलं आहे आणि ते पण छान उगवले आता. तर तुम्हाला दाखवते शेळ्या आणि जनावर आमचे कसे भुसकट खाते ती. आधी दाखवते गाय. सकाळचे सहा वाजलेले आहेत बरं का. आणि बघा वर सुद्धा मान करत नाही. तर टाकून बाहेर कुलूप लावून निघूपर्यंत तर संपलेला असतं ह्यांच्या समोरचं. इतक्या खात्यात आमच्या गाई आणि शेळ्या भुसकट पण. तर आपला भुसकट खायला एक पण व्हिडिओ नव्हता, त्यामुळं हा व्हिडिओ मी केलेला आहे की भुसकट आमच्या कशा शेळ्या खात्यात ते दाखवायचं आहे मला. आणि खूप एक दोन जणांच्या कमेंट होत्या की भुसकट शेळ्या खात नाही, तर त्याच्यावर पण सांगते. आधी तुम्हाला शेळ्या दाखवते की कशा भुसकट खात्यात आमच्या शेळ्या. माणूस आले की लगेच इकडे येऊन बघत त्यांना, दुसरं काहीतरी आणलंय काय की वाटतंय त्यांना खायला. निघाल्या परत. आणि बघा दाखवते तुम्हाला कशा खात्यात, कशी केली वीट बघा किती छोटी. सगळे मिनरल्स असतात ह्याच्यात. आपण शेळी पालनात खरंच वीट खरंच महत्त्वाचे बरं का. सगळे मिनरल्स आणि विटॅमिन्सची बनवलेली असती. तर हे बघा बघा कशा खात्यात. तर शेळ्यांची तब्येत बघा आमच्या, चमक बघा कशी आहे. तर अशी मानसुद्धा वर काढत नाहीत बरं का शेळ्या खाताना. तर तेवढं फुल भरून टाकले असते, काटोकाट भरून टाकतो आम्ही सकाळी. तर भूक लागलेली असते सकाळी शेळ्यांना, बारा तासाच्या वर झालेलं असते. रात्री साडेपाच सहालाच मध्ये घालतो आम्ही शेळ्या, तर तेव्हापासून काहीच नसते त्यांना. तर मग आता सकाळी बारा तास झालेले असतात खाऊन आणि मग कशा खात्यात बघा. आणि पाण्याचं टोपलं पलीकडून भरून ठेवलेलं आहे.
तर दहा साडे दहा नंतरच त्यांना आम्ही परत टाकतो. तर बघा मश म्हैस कशी खायला लागली. तर मिक्स आहे बरं का ह्याच्यात, हरभऱ्याचं पण गुळी आहे आणि सोयाबीनचं गुळी आहे. तर जे तुमच्या जवळ अवेलेबल असेल ना तर ते तुम्ही वापरायचं आहे. तर तुमच्याकडं सोयाबीनचं आणि हरभऱ्याचं जर गुळी मिळत नसेल आणि दुसरं कशाचं मिळत असेल, समजा तुमच्याकडं तूर खूप असेल तू उत्पादन तुरीचं, तर तूर भुसकट तर सगळ्यात चांगलं बरं का. भोपळे बघा तोडताच येईना ते भोपळे. आणि तूर भुसकट तर ह्या दोन्ही पॅ ह्या दोन्ही भुसकटापेक्षा चांगलं. त्याच्यानंतर कुठं कुठं ही पण असते, काय म्हणते तर भुईमुंगाचा पाला पण असते कुठं, दुसरीकडं पण कोणते कोणते असतात बरं का भुसकट, मला तितकं म्हणजे तितकं माहिती पण नाही की त्या कोकणात वेगळंच काहीतरी असते भुसकट, तर ते वेगळंच टाकते तर शेळ्यांना. आणि मी फक्त ते व्हिडिओमध्ये पाहिलेलं सांगायले तुम्हाला. तर असं तुमच्याकडं जी कोरडा चारा अवेलेबल असेल तर ती टाकायचं आहे सकाळी, तर शेळ्या आवडीनं खात्यात. आणि आमच्याकडं काय आहे, आम्हाला खरेदी करायला लई जास्त महाग पण भेटत नाही, कारण आसपास आमच्या सगळं हरभरं आणि सोयाबीनचंच शेत असते, तर त्याच्यामुळं ते दोन्ही भुसकट आम्हाला स्वस्तात मिळते. तर आमच्या घरचं स्वतःचं आणि परत आम्ही थोडंफार विकत घेत असतो. तर त्याच्यामुळं आम्हाला जितकं कोरडा चाऱ्यावर करताल तेवढं बरं आहे. तर टोगोला टाकली भाकर आणि त्याच्यामुळं मस्त शेळ्यांचं पोट भरतंय. तर ओल्या चाऱ्यानं फक्त काय होतंय तर मग ओल्या चाऱ्यानं त्यांचं पोट भरल्यासारखं वाटतंय त्यांना, पण तितकंसं पोट भरत नाही बरं का शेळ्यांचं, कारण पाण्याच्या स्वरूपात लघवीच्या स्वरूपात ती निघून जाते त्यांच्या शरीरातून आणि सकाळी नुसते खपाटीला पोटं गेलेले. तर आमच्या शेळ्या बघा आता आत्ता खायला आता सहा वाजता तरी एवढ्या काही ही दिसत नाही. तर आपलं चाललंय अजून दोन शेळ्या घ्यायचं, इथं जवळच चनई म्हणून आहे, तर ह्या शेळ्या ज्यांच्याकडून घेतल्यात का त्यांच्याकडूनच घ्यायच्यात आपल्याला अजून दोन शेळ्या, म्हणजे दोनच विक्री आहेत त्यांच्या, म्हणून दोनच घ्यायच्यात. घ्यायच्या तर चारच होत, चार पाच घ्यायच्या होत्या आपल्याला. आणि पैशाची पण अडचण आहे, एकदम एवढे पैसे खर्च करणं शक्य नाही. तर काय होते माहिती का, बंदिस्तमधल्या घ्यायच्या म्हणले की महाग पडतात आणि मुक्तमध्ये घेतल्या की आपल्या बंदिस्तमध्ये त्या टिकत नाहीत, असं आहे. तर शेड आहे भरपूर, खायला आहे भरपूर, पाण्याची सोय आहे, सगळं आहे, फक्त शेळ्याच कमी आहेत आपल्याकडं. तर अजून एक दोन शेळ्या, तर आधी आपल्या चोरी गेलेल्या शेळ्या जर चोरी गेल्या नसत्या तर आपल्याला एकही शेळी घ्यायची इच्छा नव्हती बरं का, आहे त्या शेळीवरच आपण वाढवणार होतो, पण गेल्या चोरी तर काय करणार. तर अजून दोन शेळ्या आज अगर उद्या आपल्या शेडवर येतील, तर त्याचा पण व्हिडिओ येणार आहे, नक्की पहा. तर शेळ्या तोंडसुद्धा बाहेर काढत नाहीत बरं का, आणि मस्त खातात.
आणि तर आपल्याकडं चारा भरपूर आहे, कोरडा चारा भरपूर आहे आणि ओला पण चारा भरपूर आहे. तर त्याच्यामुळं आपण अजून दोन शेळ्या घ्यायचा म्हणजे घ्यायची इच्छा आहे आम्हाला. त्याच्यावरच वाढवायचे, आपल्याला जास्त काही खरेदी करायच्या नाहीत शेळ्या. तर सकाळचं वातावरण आहे आणि साडेसहा वाजत आले असतील बरं का. आता सगळं काम झालं आहे शेडवरचं आणि खवळ खायला बिला टाकलं, आता घरी जायचं. तर म्हणलं एक व्हिडिओ काढून घ्यावा. तर बघा क्लॅरिटी कशी आहे. माझा फोन तेवढा क्लिअर दिसत नाहीत, पण त्यांचा फोन आहे हा, तर किती मस्त क्लिअर दिसायला लागले. तर कशा खायला लागले म्हणजे तोंडसुद्धा बाहेर काढत नाही. तर पाणी भरपूर पितात ह्याच्यानंतर शेळ्या. आणि शेळ्यांचं आरोग्य पाणी पिण्यावरच आहे बरं का. पाणी शुद्ध आणि भरपूर पाणी पिलं पाहिजे. आपल्यालासुद्धा डॉक्टर म्हणतात बघा भरपूर पाणी प्या. तर भरपूर पाणी पितात शेळ्या कोरडा चारा खाल्ल्यामुळं, आणि चमक राहते शेळ्यावर आणि पोट भरते. तर दूध वाढीसाठी ही औषधं गोळ्या देणं ही चांगलंच आहे, पण त्यांचं पोट भरलं पाहिजे. सकस आहार आहे आणि पोटच भरत नसेल त्यांचं, हाक हाक होत असेल सारखी इकडं तिकडं पळत असते आणि तुमच्या शेळ्या खाण्यासाठी, तर मग काय उपयोग नाही. तर पोटभरीचा चारा असते कोरडा चारा. तर आमचं मग आमचं सत्तर टक्के कोरडा चारा आणि फक्त तीस टक्के ओला चारा असा आहे. तर ओल्या चाऱ्याला सुद्धा कोरडा के करूनच चारतो आम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.